हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती एका नैवेद्यापासून करत आहे, कारण आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आषाढ महिना चालू आहे आणि जो आपण कुळाचार करत असतो किंवा वेगवेगळ्या पद्धती असतात प्रत्येक ठिकाणी, तसंच आम्ही सुद्धा इथे देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी चाललो आहे. तर आमच्याकडे जी आपली कुलस्वामिनी असते किंवा मग आपल्या इथे जर मरीमातेचं मंदिर असेल, म्हणजे मरीमाता म्हणून एक देवी आहे, तिचं जे मंदिर असतं ते प्रत्येक गावामध्ये असतंच. तर अशा ठिकाणी जाऊन आपल्याला देवीला नैवेद्य दाखवावा लागतो आणि जास्त करून आमच्याकडे जे आहे ते तळण वगैरे काढलं जातं. तर तसं तर आज मी पुरणाचा स्वयंपाक करणार होते, कारण की आज माझ्या मिस्टरांचा बड्डेसुद्धा आहे, तर संध्याकाळचं जेवणसुद्धा मग होऊन गेलं असतं. पण मग या नैवेद्यामध्ये जे आहे ते गोड पुऱ्या, भजे किंवा असे तळण काढून जे आयटम केले जातात ते सगळे केले जातात. तर म्हणूनच मग इथे मी गोड पुऱ्या बनवल्या होत्या, वरण भात, मेथीची भाजी आणि भजे असं काही स्वयंपाक केलेला होता. तर स्वयंपाक वगैरे मी दुपारीच आवरून ठेवला होता आणि मिस्टर संध्याकाळी घरी येतात ड्युटीवरून, म्हणूनच मग आम्ही संध्याकाळच्या वेळेला इथे नैवेद्य दाखवण्यासाठी आलो, कारण हे सकाळी ड्युटीवर जातात, तर आज त्यांचा बड्डेसुद्धा आहे, तर मग दर्शन होऊन जातं. तर हे जे मंदिर आहे ते भरपूर मोठं आहे आणि इथला परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. तसंच आजूबाजूला जे वातावरण आहे ते इतकं छान आहे आणि इथे मोरांचे आणि वेगवेगळे आवाज येत असतात. तर इथे ना बघा माझा नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि मुलांनासुद्धा इथे पाया पडायला लावलं. तसंच सासूबाईसुद्धा देवीची पूजा करून घेत आहे. तर बऱ्याच ठिकाणी ना वेगवेगळ्या पद्धतीने हा कुळाचार केला जातो. तर बऱ्याच ठिकाणी देवीची ओटी भरली जाते, जसं काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी जसं आम्ही बनवलं आहे तशा पद्धतीने सुद्धा केलं जातं. तर या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, आपल्या आपल्या घरामध्ये जसं पद्धती असतात तसं केलं जातं. तर मुख्यतः असं म्हटलं जातं की आषाढ महिना जो असतो त्यामध्ये पाणी वगैरे वातावरण जे असतं ते खूप चेंज झालेलं असतं आणि भाजीपाला वगैरे जो आहे तो व्यवस्थित येत नाही, त्यामुळे मग मुलांचे पोट दुखणे किंवा मुलं आजारी पडणे हे जास्त प्रमाणात होत असतं. तर हे सगळं होऊ नये म्हणूनच मग या देवीला नैवेद्य दाखवून जे प्रार्थना केली जाते की घरामध्ये सगळे सुखासमाधानात राहू आणि कोणाचंही काहीही दुखू नये किंवा त्यांना चांगलं आरोग्य लाभावं अशी देवीला विनंती केली जाते. तर अशी आख्यायिका आहे. तर असो, आता या आख्यायिकेबद्दल मला इतकं जास्त काही माहिती नाही, पण जितकं माहीत आहे तितकं मी तुम्हाला सांगितलं. आणि जसे आमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने इथे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तर इथे मंदिर बघा तुम्ही किती मोठं आहे आणि खूप सुंदर आहे. इथे ना खरं तर हे महादेवाचं मंदिर आहे, पण मग आजूबाजूला दुर्गा मातेचं आणि रामसीताचं सुद्धा इथे मंदिर आहे. आणि तुम्ही मरीमाताचं मंदिर तर बघितलंच. तर इथे पहिले आम्ही मस्त सगळीकडे हा परिसर बघितला, कारण मोकळं वातावरण मिळालं की मुलं लगेच इकडे तिकडे पळायला लागतात. तर तसंच माझे दोन्ही मुलं इकडे तिकडे पळत होते. आणि इथे माऊसुद्धा बघा मस्त माझ्या मागे पळते आहे, आजीच्या मागे, पप्पांच्या मागे, सगळीकडे मस्त मोकळी खेळते आहे. आणि इकडे एवढं आहे की कुठे मुलं एकटे गेले तरी पण काही टेन्शन नसतं. तर चला आता इथे जे मेन मंदिर आहे तिथे आपण जातो आहे, ते म्हणजे महादेवाचं मंदिर. आता श्रावण महिन्यामध्ये इतकी गर्दी असते आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम जे असतात ते इथे आयोजित केले जातात. तर इथे आम्ही दोघांनी सोबत पाया पडल्या, म्हणजे देवाचं दर्शन घेतलं, तसंच मुलांनासुद्धा सोबत बसवून देवाचं दर्शन घेतलं. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं इथे. तर हे जे मंदिर आहे ते घरापासून थोडंसं दूर आहे आणि थोडंसं उंचावर आहे, तर तिकडे थोडंसं झाडं वगैरे जास्त आहे. तर त्याचमुळे मग एकट्यानं तर काही होत नाही, आले तर मग सगळे सोबतच. तर इथे बघा आम्ही सगळे फॅमिली बसून मस्त असं दर्शन घेतलं आणि खूप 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 छान आणि प्रसन्न वाटत होतं. तसंच जी शिवपिंड आहे तिचा शृंगार बघा किती सुंदर केलेला आहे इथे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही मंदिर असो, पण तिथे जर शांतता आणि स्वच्छता असली तर मनाला एक वेगळंच समाधान लाभतं. आणि इथे आता आम्हीच आहोत, बाकी कोणीही नाही, कारण आम्ही संध्याकाळच्या वेळी आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला निवांत बसून मस्त असं दर्शन घेता आलं. तर आज मिस्टरांचा बड्डे आहे जसं मी तुम्हाला म्हणाले, तर घरी आलेले होते आणि आम्ही आल्यानंतर मग सगळेजण आम्ही सेलिब्रेशनसाठी घरात आलो. तर आता इतक्या सगळ्या गर्दीमध्ये मला बऱ्याचशा गोष्टी शूट करता आल्या नाही, पण जितकं जमलं आहे तितकं मी शूट केलं. कारण बघा इतके सगळे माणसं असल्यानंतर त्यामध्ये जाऊन शूट करणं काही बरोबर वाटत नाही. तर या ज्या काही छोट्या मोठ्या क्लिप आहेत त्या मी काढलेल्या होत्या आणि त्याच मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आहे. तर दरवर्षी यांच्या बड्डेला असे यांचे सगळे मित्र येत असतात आणि मग आम्ही एकत्र सेलिब्रेट करतो. तसंच बाकीच्यांचेही कोणाचे बड्डे असले की हे सगळेजण जातात. तर हे सगळे जे आहे ते फॅमिली फ्रेंड्स आहे, म्हणजे फॅमिली फ्रेंड्स झालो आहोत असं म्हटलं तरी चालेल, कारण हे जे यांचे सगळे मित्र आहेत ते एकदम लहानपणापासूनचे मित्र आहे, काही कॉलेजचे, काही अप्रेंटिसचे, आणि ते एकाच ठिकाणी जॉबला लागले, त्यामुळे ते त्यांची मैत्री अधिक घट्ट आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते एकत्र येत असतात. त्याचमुळे मग ह्या मुलांचंसुद्धा बॉन्डिंग चांगलं आहे. एकत्र आले की खूप जास्त खेळतात आणि एन्जॉय करतात. तर इथे बघा तुम्ही माऊ आणि आयुष कसा खेळतो आहे मस्त गौरीसोबत. तर इथे ना नाश्त्याचं वगैरे आणि चहा पाण्याची सगळी तयारी मी करून ठेवली होती. त्यानंतर सासूबाईंच्या हाताने यांना औक्षण केलं आणि त्यांचं ओवाळून झाल्यानंतर मग मी यांना ओवाळलं. तर गिफ्ट वगैरे घ्यायचा विचार होता, पण खरंच सांगू का, शर्ट वगैरे जे आहे ते आपण कॉमन आहे, ते नेहमीच आपण घेत असतो, तर त्यामध्ये इतकं काही मला इंटरेस्ट वाटत नव्हता. आणि दुसरी कुठली वस्तू घ्यायची म्हटलं तर जेंट्सचं असलं की खरंच विचार पडतो की यांना काय घ्यावं, कारण यांच्याकडे सगळं काही आहे आणि मी जे घेतलं आहे ते त्यांना पसंत पडेल की नाही हाच तर मोठा प्रश्न असतो. तर असो, त्यानंतर आम्ही काही फोटोज वगैरे काढले, सगळ्यांचा नाश्ता चहापाणी झाले आणि त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी हे जे एक पुस्तक आहे आंबेडकरांचं ते आमच्यासाठी गिफ्ट म्हणून आणलं होतं आणि आंबेडकरांची एक फ्रेम आहे ती इथे त्यांना गिफ्ट म्हणून दिली. तर अशा पद्धतीने आजचा जो दिवस आहे तो सेलिब्रेट केला. आणि इथे बघा किचनमध्ये सगळीकडे पसाराच पसारा पडलेला आहे, पण चला आता हे बाकीचं सगळं मी आवरते. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.